नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे पोह्यापासून रेसिपी. पोहे, कांदे पोहे करतो, अनेक पदार्थामध्ये आपण पोहे घालतो, पण कांदे पोहे खाऊन आपल्याला जर कंटाळाच येतो, नेहमी नेहमी तेच तोच पदार्थ. पण हा वेगळा पदार्थ आहे, झटपट होणारा, तोंडाला चव देणारा आणि तुम्ही पाहुण्यांनासुद्धा पटकन हा घालू शकता करून, कारण आपल्याला जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही किंवा काही नाही. आता त्यासाठी आपण एक बाऊल घेतलेला आहे आणि एक वाटी पोहे घा ओतून घेतलेले आहे. त्याच्यात जाडे पोहे आहे, आपण जे कांदा पोह्यांना करतो तेच निसून टिपून घातलेले आहेत. एक चमचाभर आपल्याला बेसन पीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे एवढी आपण रवासुद्धा घालून घेतलेला आहे. आता काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, पावभाजी मसाला आहे, चाट मसाला घातला आहे आणि हा घरगुती आपला मसाला. हे आहे धणा जिरा बडीशेपची पावडर, ही हळद आहे आणि घालायचं आहे जिरं, एक चमचाभर अख्खं जिरं घालायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ आपल्या मसाल्याच्या अंदाजानुसार. आपल्याला एकदम चटपटीत रेसिपी बनवायची आहे. तुम्ही कधी पाहिले का पोह्यापासून अशी रेसिपी? नसली पाहिली तर नक्कीच करून पहा, म्हणजे व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. आता त्याच्यात मी घालणार आहे ताक. हे आहे आपलं दह्याचं ताक पेलाभर. सगळं हलवून घ्यायचं आहे, एकत्र करायचं आहे. जर तुम्हाला कोरडं वाटलं तर आणखीनही थोडंसं अर्धा पेला घालू शकता. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणखीनही काही पदार्थ आपल्याला घालायचे आहे. हे पहा, कोरडं झालेलं आहे. आता आपण त्याच्यात घालून घेऊ आलं, लसूण आणि हिरवी मिरची. थोडंसंच घातलेलं आहे, अर्धा चमचा, जास्त घालायचं नाही. मेथी आहे कसुरी मेथी, घरच्या घरी वाळवून केलेली कसुरी मेथी, ती थोडी हातावर चोळायची आहे आणि घालून घ्यायची आहे. तिचा स्वाद पण त्याच्यामध्ये अप्रतिम येतो. आता थोडंसं अर्धा पेला परत मी ताक घालून घेणार आहे, कारण कोरडं झालेलं आहे.
अंदाजानुसार आपण ताक घालत राहायचं आहे, एकदम सगळं दीड पेला ओतायचं नाही. पोहे सोकून घेतात त्याप्रमाणे आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि आंबट पदार्थ आहे म्हणून एक चमचा साखरही घालून घ्यायची आहे, म्हणजे आपला बॅलेन्स होतो आंबट तिखट गोड याचा. आणि पाच मिनिटंच ठेवलेलं आहे. पहा सगळं फुलून वरती आलेलं आहे आणि एका भांड्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, अगदी वेगळी रेसिपी आहे, खरंच करूनच पहा, तुम्ही एकदा तरी करून पहा, नक्की आवडेल. आता त्याचे आपल्याला रोल बनवायचे आहेत, पण रोल कसे बनवायचे ह्याची सुद्धा एक ट्रिक आहे. चाळणीत ठेवून घ्यायचं आहे. आता तीन रोल होणार आहेत. तुम्ही चाळणीमध्ये थापून सुद्धा ह्याच्या वड्या करू शकता, पण आपल्याला रोल करून वेगळ्या प्र प्रकारच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. अगदी बघताच खाऊशी वाटणाऱ्या आणि व्हिडिओ पाहताच तुम्ही करायला घ्याल अशी भन्नाट रेसिपी आहे. हे पहा, झालेले आपले रोल करून. पाणी ठेवलेलं आहे खाली आणि चाळण मी उलटी ठेवलेली आहे. चाळणीला वरून तेल लावून घेतलेलं आहे आणि आपले रोल असे चपटे बनवायचे आहेत. आपल्याला राऊंडवाले रोल करायचे नाही. चपटे रोल केल्याने कोणता शेप येतो ते तुम्ही पहा पुढे व्हिडिओमध्ये. हे पहा, तिन्ही रोल चपटेप्रमाणे घालून घेतलेले आहे आणि आपल्याला पंधरा मिनटं वाफ द्यायची आहे. झटपट होतो, काहीही वेळ लागत नाही. तुम्ही सकाळी नाश्त्याला जरी केला तरीसुद्धा हा पदार्थ उत्तम आहे, कारण अजिबात वेळ लागत नाही. जेवढा तुम्ही इडली, डोसा, मेंदूवडा असं वेगळं काही करण्यापेक्षा हा हेल्दी पदार्थ नक्की करून पहा. वाफून झालेला आहे आणि थंडही झालेला आहे. पटकन निघतात अशा, हे पहा, अजिबात खाली चिटकत नाही. तुमचा ढोकळासुद्धा याच्या पुढे फेल होईल, इतकी छान रेसिपी होते. हा थोडा ढोकळ्यातलाच पदार्थ आहे, त्याच पद्धतीत तुम्हाला लागणार आहे टेस्ट.
पण थोडीशी वेगळीसुद्धा टेस्ट आहे त्याच्यामध्ये, कारण आपल्या त्याच्यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे, म्हणून अगदी वेगळी चवीचा अप्रतिम असा पदार्थ होणार आहे. आणि आपल्याला कापायचा एक क्रॉस क्रॉस कापल्याने त्याचे आकार भारी वाटतात. तुम्ही डिशमध्ये ठेवला तर बघताच क्षणी तुमचा शिल्लक राहणार नाही असा पदार्थ होणार आहे. आता कापून झाल्यानंतर आपण पुढे काय करायचं आहे ते पाहू. हे पहा, आकार किती सुंदर दिसतोय पहा, माशासारखा दिसतोय ना. नक्कीच करून पहा, सुंदर दिसणारा पदार्थ. आता त्याच्यासाठी आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, ओलं खोबरं, तुम्हाला वाटलं तर आलंही घालू शकता, आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. धुवून घ्यायची आहे व्यवस्थित, त्याच्यानंतर घालायची आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार, आपल्या मिरचीच्या अंदाजानुसार. आणि थोडीशी आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे, पण ते नंतर पिळायचं आहे. साखर घालून घेऊ, म्हणजे लिंबू आणि साखरेचं बॅलन्स छान वाटतं, आंबट गोड. आता मिक्सरला फिरून घेऊ, बारीक वाटून घ्यायची आहे आणि लिंबू घालायचा आहे. हात ठेवायचा आहे म्हणजे आपल्या बिया चटणीमध्ये जाणार नाही. मैत्रिणींनो, चटणीला तडका वगैरे काही द्यायचा नाही, अशीच चटणी त्याच्याबरोबर छान लागते. झालेली आहे आणि काढून घेऊ आता बाउलमध्ये. आता पुढे आपल्या पदार्थाचं काय करायचे पाहू. एक मोठं पसरट भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात थोडंसं तेल घातलेलं आहे चमचाभर, आणि मोहरी ही तडतडायला ठेवलेली आहे, घातलेली आहे. जिरंसुद्धा घातलेलं आहे आणि कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. आपल्याला फोडणी द्यायची आहे, तळायचं नाही, काही नाही, अगदी कमी तेलात पदार्थ होतो झटपट. आता ह्याच्यामध्ये आपण तीळ घालून घेऊ, सफेद तीळ दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही छान लागतात. आता घालून घ्यायच्यात आपले पदार्थ याच्यामध्ये आणि घोळून घ्यायचा आहे फोडणीमध्ये. सुंदर लागतो खरपूस फोडणी दिल्यानंतर, चटपटीत असा. ताकामुळे त्याला छान चव येते आणि आप-, आपण चाट मसालासुद्धा घातलेला आहे. कोथिंबीर घालून घ्यायचे वरून हिरवीगार, दिसायला सुंदर, खायला बी भारी.
पहा मैत्रिणी, तुम्हाला असा हा पदार्थ जर आवडला तर नक्कीच करून पहा एकदा तरी, शंभर टक्के तुम्हाला आवडेल, इतका भारी झालेला आहे. माझ्या नातवंडाने आठवड्यातून तीन वेळा मला करायला सांगितला हा पदार्थ. आजी आम्हाला हाच पदार्थ करून दे, टिफिनला दे, खायला दे, नाश्त्याला आणि जेवणाला सुद्धा चालेल, असे म्हणत नातवंड आठवड्यातून तीन वेळा करून घेतला. इतका भारी होतो का तुम्ही पाहुणे आल्यानंतरही सुद्धा हा नाश्ता करू शकता, त्यांचीही शाबासकी मिळवू शकता, असा पदार्थ झालेला आहे. आता वाढून घेतलंय, पहा किती सुंदर दिसते, डोळ्यात बसण्याजोगा. बघता क्षणी करून पाहाल असंच मला वाटतंय. आता मी परत एकदा सांगते आणि खाऊनही दाखवते पहा चटणीबरोबर. वाव, सुंदर टेस्ट झालेला आहे. रंजना किचनला आता लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना आवडला तर एक लाईक जरूर करा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, नवीन पदार्थासोबत.